नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आंब्यांचा सीझन हा आला पण आणि संपत पण चालला आहे आणि आपण असे आंब्याचे पदार्थ बनवलेच नाही. त्यातला मी आज एक पदार्थ बनवते, तो म्हणजे आंबा रवा केक. आंबा रवा केक बनवण्यासाठी रवा, साखर, 2 आंबे, ड्रायफ्रूट, विलायची. आता आपण पहिले रवा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे रवा असा छान बारीक करून झालाय. आता आपण साखर आणि विलायची बारीक करून घेणार आहोत. तुमच्याकडे पिठी साखर असली ती टाकली तरी पण चालेल. इथे आपली साखर पण अशी मस्त बारीक करून झाली. आता आपण आंबा कापून त्यातले गर काढून घेणार आहोत. खूप असा छान होतो आणि प्रमाण पण एकदम असं परफेक्ट असलं पाहिजे, नाहीतर मग आपला केक असा बिघडतो. इथे एक वाटी रव्यासाठी अर्धा वाटी साखर घ्यायची, 2 आंबे घ्यायचे. आता आपण इथे असं छान गर काढून घेऊयात सर्व आंब्यांचे, दोन्ही पण आंब्यांचे. इथे मस्त असे गर काढून झालेत. आता आपण मिक्सरच्या भांड्याला अशी प्युरी करून घेणार आहोत. इथे छान अशी मस्त प्युरी करून झाली आहे. आता आपण हे सर्व बॅटर असं मिक्स करून घेणार आहोत, असं एकजीव करून घेणार आहोत. एकदम मस्त आणि खायला पण खूप अशी टेस्टी लागते. करायला थोडीशी रेसिपी अवघड आहे पण खूप अशी मस्त झालंय बघा. आपलं बॅटर असं एकजीव झालंय, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आता आपण 20 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. इथे 20 मिनिटं पण झालेत. आता टाकूयात बेकिंग सोडा आणि छान असं मिक्स करूयात. आपण इथे दुधाचा किंवा मैद्याचा, अंड्याचा कुठलाही वापर केलेला नाहीये. आता त्यामध्ये टाकूयात तूप. बटर किंवा तेल टाकलं तरीही चालेल. मी इथे तूप टाकून आता पुन्हा हे सर्व असं छान मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स झालंय आता. आता इथे भांड्याला पण तेल लावून घेतलंय. कढई पण गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता हे सर्व बॅटर आपण तेल लावलेल्या भांड्यात काढून घेऊयात आणि टॅप करून घेऊयात. आता त्यामध्ये टाकूयात आपण ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट हे आपले ऑप्शनला आहेत, आपल्या आवडीनुसार टाकायचे. आणि आता आपण कढई ठेवली होती गरम होण्यासाठी, स्टँड ठेवून झाकण ठेवायचे. आता झाकण ठेवून आपण 30 ते 35 मिनटं असा केक वाफून घेणार आहोत. इथे आपला केक असा छानपैकी तयार झालाय. आता त्याला थंड करूयात आणि एका डिशमध्ये सुरीच्या साहाय्याने आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊयात. एकदम असा मस्त, खायला पण खूप असा टेस्टी. इथे आपला केक असा बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.